चॅम्पियन ट्रॉफी नंतर तिरंगी मालिकेचा थरार, याचे वेळापत्रक झाले जाहीर. पहा सामने केव्हा आणि कोठे होणार. तर चॅम्पियन ट्रॉफी नंतर कोणती तिरंगा मालिका होणार आहे आणि कोणते संघ असणार आहेत आणि त्याचे वेळापत्रक कसे असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलची चर्चा रंगली आहे. चर्चा रंगत असताना आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने अधिकृत ट्विटर अकाउंटवर आगामी वनडे मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. तर श्रीलंकेच्या यजमानपदाखाली भारत आणि दक्षिण आफ्रिका महिला संघ या मालिकेत खेळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, ही पुरुषांची तिरंगी मालिका नसणार आहे, तर ही महिलांची तिरंगी मालिका असणार आहे. तर 27 एप्रिलला यजमान श्रीलंका विरुद्ध भारत यांच्यातील लढतीनं या तिरंगी मालिकेची सुरुवात होणार असून फायनल सामना 11 मे 2025 रोजी खेळण्यात येणार आहे. तर श्रीलंका, भारत आणि दक्षिण आफ्रिका श्रीलंकेच्या प्रेमदासा आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर या मालिकेत वनडे सामने खेळतील. प्रत्येक संघ या मालिकेत सहभागी संघासोबत प्रत्येकी दोन दोन सामन्यानुसार एकूण चार लढती खेळेल. यात आघाडीवरील दोन संघ फायनलमध्ये एकमेकासोबत भिडतील. हे सर्व सामने दिवसा खेळवण्यात येतील. तर आपण पाहूया तिरंगी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना 27 एप्रिल रोजी श्रीलंका विरुद्ध भारत यामध्ये होईल. नंतर 29 एप्रिलला भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका, नंतर 1 मेला श्रीलंका विरुद्ध दक्षिण आफ्रिका, 4 मेला श्रीलंका विरुद्ध भारत, 6 मेला दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत, 8 मेला श्रीलंका विरुद्ध दक्षिण आफ्रिका आणि 11 मेला फायनल सामना असणार आहे. तर WPL संपताच लगेच या मालिकेला सुरुवात होणार आहे. थोडी विश्रांती असणार आहे आणि या मालिकेला 27 एप्रिल पासून सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम या तिरंगी मालिकेमध्ये विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच घडामोडीसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.